नमो संघाय.
नमो संघ.
बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
हा श्रद्धावान उपासक उपासिका बालक आणि बालिकांनो, आम्ही श्रीलंकेच्या सहलीमध्ये Bhikkhu Gyanrakkhita Thero व धम्मधर थेरो यांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनाखाली ही आमची तीस जणांची सहल श्रीलंकेला पहिल्या दिवशी चैत्यभूमीला दर्शन करून, पूज्य अरहंत अंगुलीमाल भंतेजींच्या चैत्याचं दर्शन करून, आम्ही आनंद अरहंत यांच्या महास्तूपाचं दर्शन करून आज आम्ही अनुराधपूरमध्ये आलेलो आहोत. आणि सकाळीच आम्ही आता भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालेला बोधिवृक्ष जो आहे श्री महाबोधी तेथल्या दर्शनासाठी जात आहोत. तर हे आमचे श्रद्धावान उपासक उपासिका आमच्या सोबत आहेत. जय भीम करायचं असं namobuddhay करा, तुम्ही लाईव्ह दिसू लागले त्या चॅनलला जिकडे तिकडे. हां, तर हे सगळे आमचे श्रद्धावान उपासक उपासिका आमच्या सोबत आहेत. पुढच्या वेळेस तुम्ही पण येऊ शकता, पासपोर्ट तयार करून ठेवा आणि लवकरात लवकर ते पुण्य अर्जित करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. म्हणून आमची ही सहल आता भगवान बुद्धाच्या बोधिवृक्षाचं दर्शन करण्यासाठी जात आहे. त्यानंतर रोह रोहन व्हॅली चैत्याचे दर्शन करण्यासाठी जात आहे. तर आपण बघू शकता हे आमचे श्रद्धावान उपासक उपासिका, आमचे सूरज सुरडकर, आमचे शिंगारे बाबा, गोंडाने बाबा, म्हस्के बाबा, त्या खरात आई, त्याचबरोबर आमच्या ह्या दिवेकर आई, त्या सु-, सुरडकर आई, हे फुलझेले परिवार, दोघं पती पत्नी, हे लोखंडे परिवार, आता पाठ झालं माझं, गण रणवीर परिवार, हे, त्याच्याबरोबर आमच्या ह्या नर्मदाई वानखेडे, ह्या आमच्या खोब्रागडे आई, हे विनीत गायकवाड, सोनल गायकवाड, ही छोटी, अ, अनुमा, त्याच्यानंतर या दोघी जण उके आई आणि भीमटी आई, ह्या मैत्रिणी मैत्रिणी बहिणी बहिणी, आणि ह्या नंतर गायकवाड आई, नंतर ही आर्या, त्याचबरोबर आमचे हे ते गोटे साहेब, नंतर हे बलखंडे साहेब, हे जामुरिया पासपोर्ट विसरलेले, हे आजचे आजचे नवरदेव नवरी हे आहेत. हा, आपले सगळे वराडे आणि भंतेजी आहेत. हा, त्यानंतर हे आमच्या छत्तीसगड में से आहे हम बोरकर ताई आणि आमच्या सुजाता गणवीर ताई, हम्म, बंगाल वेस्ट बंगालचे एक भंतेजी, आणि आमचे विशेष खास गाईड आहे आमचे जय भीम बोलू, जय भीम, जय भीम.
जय भीम.
यायला आम्ही आता जय भीम शिकवलेला आहे. हा, हा. आणि हे नंतर आमचं दिनेश, दिशा दिनेश हे आमचा सेवक आणि हे आमचा पायलट, पायलट दादा जय भीम करू, जय भीम, जय भीम किरण, जय भीम.
जय भीम.
ओके ओके, तर आता आम्ही निघालेलो आहे सगळेजण म्हणा एकदा सगळेजण जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
ठीक आहे,
बंद करायच्या आधी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, त्यांना सांगायचा, लोकांना कळत.
हो का, हा ठीक आहे. Bhikkhu Gyanrakkhita Thero यांचं Gyan SatyaShodhak हे यूट्यूब चॅनल सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा व श्रीलंकेच्या सहलीसाठी सगळ्यांनी पासपोर्ट तयार करा. आम्हाला पूज्य गुरु भंतेजी किरपत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर यांच्या अनुकंपेनं तथागतांच्या दोन पवित्र धातू, पाच अरहंताच्या धातू मागच्या ट्रिपमध्ये मला प्राप्त झाल्या होत्या, ज्या की मी संघगिरी महाविहारावर स्तूपावर ठेवलेल्या आहे. आता ह्या सहलीमध्ये आम्हाला पूज्य अरहंत आनंद भगवंताचे जे उपस्थायक होते, भगवंताचे सेवक होते, ज्यांच्या चौऱ्याऐंशी हजार गाथा पाठ होत्या, त्या पवित्र भंतेजींच्या आम्हाला दोन अस्थि धातू प्राप्त झालेले आहे. भारतासाठी आपण घेऊन येत आहोत संघगिरी महास्तूपासाठी. सगळ्यांचं महापुण्य, सगळ्यांनी साधुकार द्यायचा आहे.
साधू.
ठीक आहे. आता आमचं तिथं जर लाईव्ह सुरू झालं, नेट असलं तर तुम्हाला ते बोधिवृक्ष पण दाखवल्या जाईल आणि जर नेट नसेल तर मग नाही दाखवल्या जाईल. ठीक आहे. सुखी हो, मंगल हो, कल्याण.